नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. एक अतिशय दुर्दैवी अशी घटना उत्तर प्रदेशमध्ये हाथरस परिसरामध्ये मैनपुरी इथे नारायण हरी बाबांच्या आश्रमात घडली. सत्संगासाठी लोक गेले होते आणि बाबांचं दर्शन घेण्याच्या साठी जी मारामारी झाली त्या चेंगराचेंगरीत जवळपास 126 लोकांची बळी गेलेली आहे. म्हणजे आतापर्यंतचा आकडा आहे. संख्या वाढते आहे, कारण की काही आज अतिशय गंभीर असे ज्यांना इजा झालेली आहे आणि काही जण स्वतः बाबा या सगळ्यातून फरार झालेले आहेत. एक फार मोठा गंभीर प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आपण नेहमी असं काही घडलं की त्या राज्य सरकारला धारेवर धरतो, धरायलाच पाहिजे. पोलीस चौकशी करणार त्याची किंवा तपास यंत्रणा त्याची चौकशी करणार, कशामुळे घडलं, काय घडलं, ह्याचे कारण आपण शोधणार. पण ह्याच्यातलं सरळ साधं अगदी बाळबोध असं कारण आहे की एखाद्या ठिकाणी अनावश्यक गर्दी आपण का करतो? तुमची श्रद्धा आहे त्या ठिकाणी तुम्ही गेला तर त्या ठिकाणी किमान एका शिस्तीचं पालन करणे हे तुमचं तुमचंच काम आहे. विशेषतः जेव्हा असे सगळे मांढरदेवीच्या यात्रेमध्ये आपल्याकडे अशीच दुर्घटना घडली होती आणि असे कितीतरी आहेत. ह्या सगळ्यांच्या समोर एक उदाहरण मी प्रत्यक्ष याच आध्यात्मिक क्षेत्रातलं देतो. काही दुसरं म्हणजे आधुनिक काळातलं किंवा शासकीय पातळीवरच्या शिस्तीचं उदाहरण देत नाही. गेली 800 वर्ष पंढरपूरची वारी चाललेली आहे. लाखो भाविक भक्त आपापल्या गावातून पायी निघतात, दिंडीमध्ये सामील होतात आणि शांतपणे त्या पंढरपूरपर्यंत पोहोचतात. सगळ्यांना विठ्ठलाचं दर्शन होत नाही. अक्षरशः तिथपर्यंत जातात, कळसाचं दर्शन घेतात, वापस येतात. सगळ्याला मंदिरात प्रवेश सुद्धा मिळत नाही. सगळ्यांना विठ्ठलाचं म्हणजे काय मुखदर्शन सुद्धा होत नाही. पण तरीही प्रत्यक्ष वारी म्हणजेच आपलं अध्यात्म आहे. आपण एकमेकांच्या सोबत जातो आहे आणि ही वारी पायीच केली जाते. आज या हाथरसच्या दुर्घटनेच्या निमित्तानं परत एकदा हा विषय समोर येतो आहे. जेव्हा तुम्ही अशा एखाद्या पद्धतीचं आध्यात्मिक सगळं काही एखादं आयोजन केलेलं असतं तेव्हा ह्या सगळ्या भाविक भक्तांवरती स्वतःहून एक जबाबदारी आहे की तुम्हाला किमान एक विवेक बुद्धी ठेवायची आहे, एक सारासर विवेक बुद्धी ठेवायची आहे, शिस्त पाळायची आहे. कुठल्याच गोष्टीसाठी अनावश्यक अशी जेव्हा गर्दी होते, अनावश्यक मी यासाठी म्हणतो की त्या बाबाचं काहीतरी दर्शन घ्यायचं, सगळे वेड्यासारखं धाव घ्यायला लागले, सगळे त्याच्या पायावरती जाण्यासाठी करतायत किंवा त्या बाबा कुठला तरी काय ताफा जाणार आहे म्हणून रोखून धरलेलं ह्यांनी, त्या त्यांच्या कोण जे सगळे रखवालदार असले त्यांनी, कारण की ते बाबांसाठी जायला रस्ता केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी वारकरी संप्रदायाने टाळलेल्या आहेत जाणीवपूर्वक. गुरु नाकारलेला आहे, प्रत्येकानंच प्रत्येकाच्या पाया पडायचं म्हणून सांगितलं. आता वारी सुरू झालेली आहे आणि नेमकं त्याच काळात ही घटना घडली आणि त्याच काळात शांतपणे वारकरी पंढरपूरला निघालेले आहेत पायी. शेकडो वर्षाची, 700-800 वर्षाची तर माहीत असलेली परंपरा आहे, त्याच्या आधीची अजून सोडा.
शेकडो वर्षाची परंपरा आहे की एका शिस्तीत वारी ठरलेल्या तिथीला निघते, ठरलेल्या तिथीला वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम करत ते सगळं शिस्तशीर गेल्या कैक वर्षांपासून ठरलेलं आहे. ह्याच्यात काही बदल झालेला नाही. ही घडी मोडलेली नाही. ह्याच्यासाठी कोणी MBAचा कोर्स केलेला नाहीये, कुठलाही वेगळा फौजफाटा शासनाला लावावा लागला नाही. ते तरी आता 70-75 वर्षात आपण स्वतंत्र झालो म्हणून तुम्ही सांगता, त्याच्या आधी कित्येक वर्ष हे चाललंय कसं? कुठली राजवट होती, कोण राजा होता, कोण सैनिक होते? हे जे सगळे वारकरी आपापल्या गावावरून जेव्हा तिथपर्यंत पोहोचतात, सगळ्या मधल्या वाटेमध्ये त्यांची काळजी कोण घेतं? कोण ह्या सगळ्या लोकांना खायला प्यायला देतं? कोण ह्या सगळ्यांची सेवा शुश्रूषा करतं? कोण जेव्हा काही अडचण येते, कोण आजारी पडतो त्याचं दुखणं दूर करतं? कोण करतं हे सगळं? लोक आपण होऊन स्वयंशिस्तीने स्वतःची सारासार विवेकबुद्धी जागेवरती ठेवून ही सगळी वारीचं आयोजन करतात. हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे भारतातलं. आणि ही वारी पायी केली जाते, पुन्हा ह्याचं वैशिष्ट्य आहे. आज या हाथरसच्या घटनेच्या निमित्तानं परत एकदा हे सगळे मुद्दे समोर यायला लागलेत. अध्यात्म करायचं म्हणजे कसं असतं? आपल्याकडे कितीतरी अशी ठिकाणं आहेत, केदारनाथ सारखं ठिकाण आहे, तुम्हाला 14-15 किलोमीटर काहीतरी त्या ह्याच्या बेस कॅम्पवरून वरपर्यंत पायी चालत जायचं. फार तर तुम्ही कोणीतरी ते खेचर वगैरे तिथले जे असतात त्याच्यावर बसतात, किंवा ज्यांना चालताच येत नाही ते पालखीत बसतात. कित्येक ठिकाणं आपली अशी आहेत की तुम्हाला कित्येक अंतरपर्यंत पायी चालावं लागतं. अगदी मी या छत्रपती संभाजीनगरचं एक छोटं तुम्हाला उदाहरण सांगतो. अजिंठ्याच्या डोंगराच्या आतमध्ये मागच्या भागानं रुद्रेश्वर नावाची लेणी आहे. वाडीचा किल्ला आहे, त्या किल्ल्याच्या पायथ्यापासून हळूहळू तुम्हाला चालत जंगलातूनची ती वाट आहे, छोटीशी वाट आहे, पण तुम्हाला पायी चालत तिथपर्यंत जावं लागतं. वरतून धबधब्याचं पाणी पडतं आहे आणि त्या धबधब्याच्या खालून मागून तुम्हाला त्या प्रत्यक्ष महादेवाच्या पिंडीपर्यंत जायचं आहे. गणपतीची अतिशय सुरेख अशी मूर्ती आहे, नरसिंहाची आहे, सरस्वतीची आहे. इथपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला काही एक कष्ट घ्यावे लागतात, पायी चालावं लागतं. या सगळ्या अशा ठिकाणं जी आहे, जी निर्मिती केलेली आहे, सर्वसामान्य माणसाची जी भावना आहे, भाविकांची जी श्रद्धा आहे, तिचा असा जर तुम्ही बाजार मांडायला बसले तर तेव्हा अशा जे काही अपघात घडतात ते घडतात. मी सगळ्यात पहिल्यांदा ह्याचा दोष देतो आहे तुम्हा आम्हा सर्व भाविकांना की ज्यांनी विवेक हरवला आहे. तुम्हाला कुठल्या दुसऱ्या बाबा, महंत, बुवा, मठाधीश आणि ह्यांचा लखलखाट चकचकाट, त्यांच्या हातातल्या अंगठ्या, त्यांचे दागिने, त्यांचे रथ <clears throat> सजवलेले, त्यांचे कपडे, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला मोह पडतो, ही सगळ्यात मोठा अडथळा आहे. हा सगळ्यात मोठा बौद्धिक पातळीवरचा आध्यात्मिक भ्रष्टाचार आहे की तुम्हाला तो बाबा त्याच्या काहीतरी सोनं नाण्याच्या चांदी पिंडी किंवा त्याचे जे मठ ज्या पद्धतीनं सजवलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं तिथे लखलखाट केला जातो त्याच्यावरती सगळ्यात मोठा आक्षेप आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला असं कोणाच्या तरी पायावरतीच टेकल्याच्या नंतर समाधान, मग तसं असेल तर मग ते विठ्ठलाच्या पायावरती जाणं, डोकं टेकवा ना.
जो कोणी त्या योग्यतेचा आहे. खरं तर पुन्हा मी वारकरी संप्रदायाचं उदाहरण देतो. लागतील एकमेका पायी रे, प्रत्येकाच्याच ठाई विठ्ठल भगवंत शोधलेला आहे. असं नाही सांगितलं की कोणा ठराविक माणसाच्याच पाया पडावं म्हणून. प्रत्येक भाविक भक्त हा माऊली म्हणून प्रत्येकजण प्रत्येकाच्या पाया पडतो. ही किती मोठी शिकवण आहे. ती विसरून तुम्ही कोणातरी एकाच माणसाच्या, बरं तुम्ही कोणाच्याही पायावरती लोटांगण घाला, तुमची श्रद्धा असेल घाला, याच्याबद्दल काहीच वाद नाही, पण त्याच्यासाठी मारामाऱ्या, चेंगराचेंगरी व्हावी, 125 लोक बळी पडावेत. मोक्ष नेमका अशानं साधायचा आहे का तुम्हाला? म्हणजे त्याला काळा विनोद म्हणजे काय म्हणू त्याला आता? म्हणजे मोक्ष साधायचा आहे तर लोकांनी चेंगराचेंगरी करून आयुष्याचाच मोक्ष साधला, नंतर बाकीच्यांना दोष द्या. मला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये बाकीच्या सगळ्यांना जे काही दोष ते द्या, पोलीस प्रशासनाला काहीतरी द्या, उद्या दवाखान्याची सोय नीट झाली नाही झाली ते सगळं चालत राहणार, याचं राजकारण होणार. तिथला मतदारसंघ तो कोण निवडून आलेले लोकप्रतिनिधी कोण आहे, केंद्रात कोणाची सत्ता आहे, राज्यात कोणाची सत्ता आहे, चालत राहील. सगळ्यात पहिला माझा आरोप तुम्हा आम्हा सर्व भाविक भक्तांवरती आहे की इतके का डोळ्यावरती कातडं पांघरलेलं आहे, तुम्हाला कळत नाही का कुठे पाय ठेवावे ते? आणि त्याच्यानंतरचा दोष जातो ते हे जे सगळे बाबा बुवा जे सगळे यांचं महत्व वाढून बसलेलं आहे ना फुकटचं, ते तुम्ही आम्ही वाढवलेलं आहे. त्यांना संरक्षण देण्यामध्ये, त्यांना मोठं करण्यामध्ये आपण आहोत. त्याच्यानंतर हे सगळे भ्रष्ट असे नोकरशाह आहेत, त्याच्यानंतर हे सगळे असे आपले भ्रष्ट नेते आहेत. या सगळ्यांनी मिळून असे बाबा बुवा हे जे आहेत यांचं महत्व नको तेवढं वाढून ठेवलं. ह्यांनी स्वतः ह्यांचा 2 नंबरचा पैसा लपवण्यासाठी म्हणून जागा म्हणून ह्या शोधल्या आहेत. यांनी स्वतः हे सगळे बाबा महाराज वगैरे असे अशा पद्धतीचे, मी काही राहुल गांधीसारखं मूर्खासारखं विधान नाही करणार, जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात ते हिंसक, हे जे सगळे असे हायफाय बाबा आहेत सगळे, जे ह्या सगळ्या गैरव्यवहाराला लपवतात, त्यांच्यावरती माझा आक्षेप आहे. नंतर येतो यार, पहिला आक्षेप तर सर्वसामान्य भाविक भक्तांवरतीच आहे की तुम्हाला आपली इतकी उन्नत अशी आध्यात्मिक परंपरा माहीत असताना, आणि म्हणून मी प्रत्यक्ष जिवंत उदाहरण देतोय पंढरपूरच्या वारीचं, मी कुठलं इतिहासाच्या पानातलं पांढऱ्या कागदावरचे काळ्या अक्षरांचे संदर्भ देत नाहीये. आजही आत्ता चालू आहे वारी. ज्या कोणाला अनुभव घ्यायचा आहे त्यांनी वारीच्या कुठल्याही टप्प्यामध्ये फक्त दिवसभर राहून दाखवावं, काहीच मोठं म्हणत नाही मी. तुम्ही कुठेही जा, कुठूनही या वारीमध्ये फक्त एक दिवस घालवा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. ती पूर्ण वारी पण करू नका. तुम्ही कोणालाही भेटा, या वारीमध्ये सहभागी असलेला कुठलाही स्त्री पुरुष, आबाल थोर, लहान मोठे सगळे कुणीही भेटा, राव रंक, तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं अध्यात्म करायचं असतं. हे सगळं उदाहरण आपल्या समोर असताना आपण आपल्या डोळ्यावरती कातडं पांघरतो, आपल्या विवेक बुद्धीवरती कातडं पांघरतो आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचे अपघात घडतात. उसंत वाणी. चेंगरा चेंगरी गेले किती बळी, अध्यात्म हे गळी उतरेना. कशासाठी गर्दी काही उठा ठेव, अंतरात देव नांदतोस. बाबा बुवा स्वामी नको मठाधीश, दलालांचे विष भक्तीमध्ये. देवादारी हवी विवेकाची शिस्त, सत्संगाची भिस्त त्याच वरी. पंढरीची वारी तिचा घ्या आदर्श, भक्तीचा विमर्श शिस्तीमध्ये. राव असो रंक चालतात पायी, शुद्ध भक्ती ठाई ज्याच्या त्याच्या. कांत ऐका जरा आतला आवाज, कांत ऐका जरा आतला आवाजा, थाट माट साज बाह्य नको, थाट माट साज बाह्य नको. कायमस्वरूपी आपल्याकडे सांगितल्या गेलेले, शंकराचार्यांनी सारख्यांनी लिहून ठेवलेले शिवोहम शिवोहम, नमे मृत्युशंका नमे जाती भेदा, प्रत्येक गोष्टीचं सगळं निराकरण करून शुद्धपणे शिवोहम शिवोहम, माझ्या अंतरातच हे सगळं शिव कसं आहे हे सांगितलेलं असताना, इतक्या वर्षांची ही शिकवण असताना आम्ही ती विसरतो. आमच्या विवेक बुद्धीवरती काहीतरी झापड येते, आम्ही किमान विचार करायचं विसरून जातो. आणि जी काही सत्संगाची शिस्त, सत्संग हा जो शब्द आहे त्याच्यातून तुम्ही काहीच सत घेणार नाही, त्याच्यातून फक्त चेंगराचेंगरी बाहेर पडणार आहे. ही सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे. हा जो काय म्हणता येईल त्याला थाटमाट आणि हायफाय जे अध्यात्माचं जे प्रस्थ आलेलं आहे, हे सगळं हे पूर्णपणे बाजूला काढलं पाहिजे. मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी तैसी होवो दिवाळी, असं जे माऊलींनी लिहून ठेवलेले, तशी ही अविवेकाची काजळी पूर्णपणे हटली पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या अंतरातल्या भगवंताचं स्वच्छ असं दर्शन झालं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.